नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. 1949चा महाबोधी मॅनेजमेंट ॲक्ट दुरुस्त करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, याकरिता बुद्धगया विहार येथे मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या भिक्खू संघाच्या उपोषणाला पाठिंबा देत असल्याचे निवेदन किनवट येथील बहुजन समाज पार्टीतर्फे सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपती यांना पाठवण्यात आले. बसपाचे किनवट विधानसभा अध्यक्ष भीमराव पाटील, शहर अध्यक्ष संजय ठोके, शहर उपाध्यक्ष राव साहेबराव वाढवे यांच्यासह मिलिंद धावारे, PK More, Vijay Waghmare, Sukhdev Kamble, Ashok Patil, Gangadhar Kadam, SN Gaikwad, Ankit Gaikwad, Ashish Phulzele, Shankar Gaikwad, Sumanbai, Anusaya Umred, Suman Parekar, Sumedh Bharat Gaikwad यांच्या स्वाक्षऱ्या असून या प्रसंगी उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.